बॉलीवूड फिलिंग घ्यायला पाहिजे त्याच्यामुळे मी म्हटलं छान साडी घातली आहे तेरा हजाराचा पूर्ण रस्ता मस्त पांढरा शुभ्र झाला साडी घातली आहे आणि छान रात्री तर रात्री स्नो झाला तुम्ही रा, रात्रीची क्लिप बघितली आम्ही आलो खूप खेळो स्नो आणि म्हणजे हा दुसऱ्यांदा पडतो ह्या विंटरमध्ये आणि सगळीकडे पूर्ण एकदम पांढरशुभ्र आता तरी आम्ही काल खेळून खेळून सगळा बर्फ आम्ही खराब केला आहे आणि आज सकाळी म्हटलं त्याला एवढा छान स्नो पडतोय आणि साडी नेसून आपलं बॉलिवूड फिलिंग घ्यायला पाहिजे त्याच्यामुळे आणि छान आम्ही पिक्चर्स काढले काही रील्स काढल्या तर आता वाजले आहेत सकाळचे नऊ नऊ वाजता मी रेडी झाले आहे आणि बाहेर आली मी हळू बोलते कारण हे बघा पूर्ण किती शांतता आहे सगळीकडे बर्फ बर्फ सुंदर असं पडला आहे खूप मस्त वाटतं आहे चला आता मी घरात जाते आणि मग ब्रेकफास्ट वगैरे करते तर कर मी उठून उठल्या उठल्या मी रेडी झाली आणि बाहेर आली भारी वातावरण थंडी वाजायला लागली आहे मी आता घरात जाते घरात oh आल्यावर छान वाटलं मी जाऊन आलो तर आता वाजले आहेत सकाळचे नऊ आणि मी आता अशी साडी नेसून रेडी आहे कारण कारण बघितलं तुम्ही रात्री स्नो पडला आणि ह्या विंटरमध्ये दोन वेळा स्नो पडला आणि असा वेदर असल्यामुळे मुलांची तर खूप मजा झाली आहे मुलांना पण मस्त सुट्टी मिळाली आहे शाळेला अरे गेला ना थँक्यू ते पण आले माझ्याबरोबर थंडीमध्ये बाहेर आणि माझे पिक्चर्स घेतले मला खूप आवडत असं सकाळी सकाळी तयारी करायला एकदम फ्रेश असतो आपण आपली स्किन फ्रेश असते सकाळी उठल्यावर असं रोज तयार व्हायला पाहिजे नाही ही साडी बघा अशी कशी वाटली साडी हे नक्की मला सांगा याच्या आधी पण मी नेसली आहे तर आता मी म्हटली ना तुम्हाला मुलं पण घरी आहे म्हणजे आता आम्ही पण घरी आहे आणि मस्त स्नो आहे आणि स्नो बघायला चाललोय आम्ही कार मध्ये बसून बस आणि ब्रेकफास्ट तर स्नोई रोड बघायला चाललो आहोत आम्ही मस्त एक राईड मार घेतो आणि ब्रेकफास्ट पण करून येतो बाहेरून तर मी तुम्हाला दाखवते रस्ते कसे वाव, नाइस जिथून गाड्या जात आहेत तो रस्ता एकदम क्लिअर आहे म्हणजे सकाळपासून झाला असेल कारण बऱ्याच गाड्या गेल्या असतील आमच्या आधी स्नो स्नो झाला तर रस्त्यांवर टाकतात हे टाकतात आणि मग तो क्लिअर होतो रस्ता गाड्यांसाठी हे बघा इथे मागे यार्ड मध्ये पण कसं झालंय आणि हा पूर्ण मुलांनी खेळला आहे आता पूर्ण ऊन पडलाय आणि आता मेल्ट होतोय हळूहळू तर मी अजून साडी काढली नाही आहे आणि मी यार्ड मध्ये आली आहे आणि बघा यार्डचं नजारा तर अजून यार्डचा आहे तर आता मी बाहेर गेलो होतो स्नोई रोड बघायला आणि आता मी यार्ड तुम्हाला दाखवते तर यार्डचं बघा अजून मेल्ट झाला नाहीये तसंच तसं आहे तर खूप मस्त अटतय आणि ब्रेकफास्ट करून झाला आहे मी साडी का अजून काढली नाही तर वाटतय आजच्या दिवस साडी राहू देवी म्हणून <laughs> तर खूप मस्त वाटत आहे हे बघा छान ऊन पण पडलाय ऊन मस्त पडलेलं आहे आणि तुम्ही म्हणाल थंडी वाजत नाहीये का खरच नाही मे बी उत्साह असेल तो त्याच्यामुळे मला थंडी वाजत नाहीये बट नंतर मी घरात गेल्यावर मग मला थंडी वाजायला हां थंडी वाजणे किंवा थंडी लागणे तर आम्ही थंडी वाजते असं म्हणतो मला माहित नाही तुम्ही म्हणजे काय काय म्हणतात की कारण कारण माझे फ्रेंड्स मला हसायचे थंडी वाजत नाही थंडी लागते तर तुम्हाला काय वाटतं थंडी वाजते की थंडी लागते चला आता मी घरीच जाते तर मला नक्की कमेंट मध्ये कमेंट करून सांगा किती सुंदर वाटतय तर डिश्वासर चालू आहे इकडे सो मुलांनी तर बाहेरून आणलं तर मी तर मी साडी चेंज केली आहे आणि आता मी माझा ब्रंच आता ब्रंचच म्हणून घ्या कारण आता वाजले आहेत साडे अकरा आणि मी बाहेरून खाल्लं नाही कारण मी म्हणजे मी फ्रिकंटली बाहेरून खात नाही मी शक्यतो टाळते वीकमध्ये एक एक वेळा ठीक असतं माझ्यासाठी बट तर त्याच्यावर मी खात नाही बाहेरचं सो मुलं तर खाल्लं कारण मुलं घरी होते आणि ते म्हणत होते त्यांना स्नो स्नोई रोड वगैरे होते तर म्हणून आवठ्यात गेलो होतो तर इकडे मी काय काय केलंय माझ्या ब्रंचसाठी तर पोहे करते मी आणि इथे पोटॅटो तर इथे मी पोटॅटो तळते आणि मी काय काय केलंय ते दाखवते सो एक ऑमलेट केलंय म्हणजे सगळं प्रोटीन कार्ब्स फायबर कारण हा ब्रंच आहे आणि इकडे मी पपयाने कापून ठेवला आहे आणि पोहे करते तर सगळं म्हणजे मग आता डायरेक्ट इव्हिंगला जेणे आणि इकडे मी पोटॅटो तळते आहे खिचडी आणि पोहा हे मला बटाट्याशिवाय जात नाही बटाटा मला त्याच्यामध्ये लागतोच तर तो तुम्हाला तसे आवडतात पोहे आणि खिचडी हे पण मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि तुमच्याशी तर आता मी पोहे बनवून घेते आणि मग बोलते तुमच्याशी सो हे बघा पोहेची तयारी इथे पोटॅटो तळते सो इथे पोहे भिजवले ऑमलेट ऑलरेडी करून आहे आणि हे हा माझा ब्रंच आहे आजचा पोहे अजून हे हे बघा सगळं तयारी करून ठेवली आहे मिरची लिंबू कोथिंबीर कडीपत्ता कांदा तर आजचा आहे संडे आणि आता आम्ही शॉपिंगला आलो आहोत कॉस्कोमध्ये तर बरीचशी शॉपिंग करून झाली आहे शॉपिंग म्हणजे मोस्ट ग्रोसरीच असते आणि मग आता बघतो काय काय नंतर परत इंडियन ग्रोसरी मध्ये पण जायचं एक तिथून पण भाजीपाला घ्यायचा आहे आपला रेग्युलर इथून निघतो आणि बघतो पाण्याच्या बॉटल आहेत पण आम्ही आमच्याकडे आहे घरी ह्यावेळेस घेत नाहीये बाटल्यांचं मी सो बॉटल हा तर पाण्याचे बॉटल ह्यावेळेस घ्यायचे नाही आपल्याकडे आहे ना घरी आहे हे बघा बापरे किती पाण्याच्या बॉटल आहे खूप प्रकार आहेत पाण्याचे हे बघा इथे पेपर आहे किचनच्या हा किचन नॅपकिन किचन टॉवेल पेपर आणि याचे टॉयलेट पेपर तर ते हे सगळे माझ्या मागे बॅक साइडला तर खूप मोठ्या क्वांटिटी मध्ये असतं कारण हे होलसेल आहे कॉस्को आता सगळं मिळतं राईस मिळतो इंडियाचा आहे ना आपला अजून तूप आजकाल तूप दही हे सगळं मिळायला लागलं आहे मध्ये ते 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 हा ते पण इंडियन ब्रँडच सेक्शन मधन आम्ही फिरतोय आणि हा आहे याचा ब्रेड ब्रेड ना इकडे इकडे पूर्ण असे ब्रेड आहेत आमचं ऑलमोस्ट झालंय घेऊन कार्ड भरलं आहे कार्ड भरतच एक वस्तू दोन वस्तू घ्यायला या आणि पूर्ण कार्ड भरतं सध्या घरी आहे वाटतं आम्हालाच खाते फ्रोझन मिक्स बेरीज अमोली तशीच खाते फ्रीज मधन काढून तर ती आहे घरी घ्यावेळेस तर म्हटलं नको नको चॉकलेट आईस्क्रीम आहे ना हा कुकुंबर घेऊन घेऊ चला कुकुंबर राहिली मी विसरले चला आता मी कुकुंबर घेऊन येते आणि मी एकटीच चालली कुकुंबर घ्यायला बघा इथे कुकुंबर असते आणि खालची क्लू आहे कुकुंबर मिळाली अहो राहिले तिकडे मी फक्त कुकुंबर घ्यायला आली ती काय बघताय क्रॅब आहे बाप रे वाईट खुक तीन क्रॅब आणि बद्दल किंमत काय व्हायची म्हणजे तो आहे किंग आणि ऑलरेडी कुक आहे त्याची किंमत आहे डॉलर वन फिफ्टी नाईन नाईन्टी नाईन सेव्ह हे आपल्या इंडियाचे तेरा हजाराचा क्रॅप एकच नाही तो, <laughs> रेड किंग तो आहे, डॉलर फोर सेव्हन्टी नाईन ते चाळीस हजार फक्त तेवढा बॉक्स बापरे पण असं काहीतरी ना चवीमध्ये काहीतरी एवढे टाईम सेइंग कि एवढं माग काय टेस्ट असेल त्याच्यात आपण मार्गबद्दल बोलू शकतो ना ते मार्ग दोस्त ते मोठं पॅकेट आहे आई हो तरी एवढं मोठं पॅकेट किंमत पाचशे डॉलर म्हणजे मग फोर सेवेंटी नाईन जास्तच झालं ना किंमत दहा पुढ दहा अच्छा नाही मग भरपूर क्वांटिटी पण तेवढी आहे बरोबर बरोबर क्वांटिटी पण तेवढी आहे पण तरी एकदम मग पार्टी वगैरे असलं तरच ते परवडू शकतं दहा नाही पण एकदम ग्रँड मोठी पार्टी असेल तर काहीतरी अजून पण पार्टी पार्टींचं सीजन चालू आहे हो अजून मी नव्हतं रेव्ह्यूज हां तर मग तुमचं थंडी कमी झाली हां काही पार्टी नाहीये त्याच्यामुळे आपण घेणार आज तर नॉनव्हेज खाणारे जरी पार्टी ठेवली तरी मग व्हेज पण ठेवावं हो लागतं आणि नॉनव्हेज पण ठेवावं हो लागतं म्हणजे अल्टिमेटली ते परवडत नाहीये कशाच कोणत्याही प्रकारे लाईन मध्ये उभी आहे मी झालंय आता कॉस्कोचं काम झालं की का मी नंतर जातो पुढे मुलीची ब्लूबेरी घेतली आहे इथे दोन पॅकेट घेतले ह्या वेळेस बघा हे एक आहे आणि हे दोन दोन एक, एक केस कशी मजा ये उठताय हां बघा ना थंडीची केस अरे मला पण त्यासारखं केसांना हात लावते <laughs> कारण केसच थंडीची उडत मग असं असं करावं लागतं थो थोडंसं त्यांना सो so, आता कॉस्कोची शॉपिंग झाली आहे वीकेंड असल्यामुळे सगळं शॉपिंग शॉपिंग असत आणि जेवण वगैरे करून निघालो तर आम्ही तर आता सामान मध्ये ठेवते तर आता सामान मध्ये ठेवते लोक बॅटरी <coughs> लो माझी <उस> बॅटरी लो झाली इथे मस्त असत